सदरबझार येथील फायर फायटर इमारतीच्या मागील रूममध्ये रात्रीच्या वेळेस दारुड्यांचा अड्डा जमत असून इतरही अनेक अनैतिक बाबींना ऊत आला आहे. फायर फायटर इमारतीच्या मागील रूमचा दरवाजा अज्ञातांनी मोडला असून या ठिकाणी दारूचा अड्डा भरत असून इतरही अनेक प्रकार चालू आहेत. या इमारतीच्या आत प्रवेश करणारा रस्ता बाराही महिने उघडा असून या रूममध्ये दारूच्या बाटल्या, सिगरेट, स्नॅक, पाण्याच्या बाटल्यांचा ढीग संडासमध्ये पडला आहे. यावरून सदर इमारतीकडे नगरपालिका, नगरसेवक तसेच संबंधित अधिकाऱ्यांचे लक्ष नसल्याचे दिसून येत आहे. तरी सदर इमारतीमध्ये चालू असलेल्या या प्रकारांचा व सदर इमारतीचा लवकरात लवकर काहीतरी बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.